मित्रांनो, मी तुम्हाला आता रंगीत करकोचा दाखवणार आहे. मी आता त्याच्यावर झूम करतो, फार दूर येतो. बघून घ्या मित्रांनो, हा आहे रंगीत करकोचा. याला चन्ना ढोक पण म्हणतात, चाम ढोक पण म्हणतात, रास्ता ताम पण म्हणतात, रंगीत ढोकरी पण म्हणतात आणि चंद्रपूरमध्ये याला लाल चनक पण म्हणतात. मी मित्रांनो याचे संस्कृत तुम्हाला नाव सांगणार आहे. काचाक्ष याचं नाव आहे, काष्टसारंग नाव आहे, चित्रिक महाबक नाव आहे, खग नाव आहे याचं, त्याच्यानंतर पिंगलाक्ष आहे, हे संस्कृत नाव आहे याचं. असा हा छान रंगीत करकोचा. आणि या रंगीत करकोच्याच्या बॅकग्राऊंडला फ्लेमिंगो पण आहे बरं का, भरपूर दूर येते. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे हा आकाराने गिधाडापेक्षा मोठा असतो. वजन अंदाजेचे 2.5 किलो ते 3.5 किलोच्या आसपास असते. चोच फार लांब असते याची आणि पिवळा कलर असतो चोचीचा. सहसा पाणथळ भागात, दलदलीच्या ठिकाणी, भात शेती, उथळ पाण्यात आढळतो हा पक्षी. याचा विणीचा हंगाम जो आहे मित्रांनो, घरटे पाण्याजवळील झाडावर किंवा मोठ्या काड्यांपासून बनवलेले असते आणि मऊ गवताच्या काड्यांनी सजवलेले असते. घरट्यात साधारण 3 ते 5 पांढऱ्या कलरची अंडी घालतो तो. नर व मादी दोघेही पिल्लांचा सांभाळ करतात. असा छान हा काचाक्ष म्हणजे रंगीत करकोचा. छान मी तुम्हाला माहिती शेअर करतो मित्रांनो. तुम्ही पण पक्षी निरीक्षण करा आणि जीवनाचा आनंद घ्या. Thank you.